मनोज दरांगी पाटील यांच्या समर्थनार्थ नांदेडमध्ये मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन केलंय अर्धापूर ते परभणी हा राष्ट्रीय महामार्ग मराठा आंदोलकांनी अडवला आहे नांदेड जिल्ह्यातील मालेगाव येथे हे आंदोलन सुरू आहे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोजरांगे पाटील यांनी अंतरवाली सराठी येथे हा मरण उपोषण सुरू आहे त्यांची तब्येत खालावत चालली आहे परंतु अद्याप सरकारने त्यांच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक झाला असून अर्धापूर ते परभणी हा महामार्ग मराठा आंदोलकांनी रोखून धरला आहे अंतरवाली सराटी इथे मनोजदा जरांगेचं उपोषण चालू आहे आणि त्याच समर्थनात मालेगाव येथे आमचे चार बंधू आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि या जर उपोषणाचा या जर उपोषणाची दखल नाही घेतली सरकारनं तर गावोगावी आमरण उपोषण होतील याचं याचा जबाबदार सरकार राहील आणि देवेंद्र फडणवीसला एकच सांगणं आहे लवकरात लवकर आमचं आरक्षण देऊन आम आमच्या मनोजादा जरांगेला उपोषणातून मुक्त करावं नाहीतर याचे परिणाम सर्वात जास्त भोगावे लागतील लढा गेल्या तेरा महिन्यापासून संघर्ष योजा मनोज जरांगे पाटील लढत आहेत तरी हे फडणवीस महायुतीचं सरकार जाणून बुजून मराठ्यांना टार्गेट करीत आहेत तरी येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हा समाज त्याला डोक्यावर घेऊन नाचाल नाहीतर यायचा सुपडा साफ केल्याशिवाय हा मराठा थांबणार नाही हा निर्वाणीचा विषय